ड्युटी ड्युटी आहे बरं का. आज तर कधी कामाला गेल्यासारखं वाटलं नाही हो का. गाडीवर नवीन स्टिकर चिटकावण्यासाठी जुना स्टिकर काढला तो. बघा हो का, गाडीचा कलर सुद्धा निघाला आहे. हा, कलर काय चीज आहे इथं. गुन्हेगारा सगळं त्याला कुठं त्याच्या खानदानासहित उपसून काढलं जाते. कलर काय चीज आहे बघा, गाडीचा कलरच उपसून काढले स्टिकर. नाद करते काय. आता नवीन स्टिकर चिटकवायचं इथं. महाराष्ट्र पोलीस टाइम्स. नाद खोळा, नाद खोळा. हे आपलं हॉस्पिटल. बारिश का मौसम, सगळं भिजवलं आम्हाला. चला, आज मोफत दिव्यांग मुलांची मोफत तपासणी असल्यामुळे आपली ॲम्ब्युलन्स गाडी इथे दिव्यांग निवासी शाळा सास्तूर येथे खास मुलांना घेण्यासाठी घेऊन आलो. सध्या साफसफाई करावंच लागेल, धुराळा आहे गाडी. ओके, येत आहेत मुलं, येऊन बसतील हळूहळू सर्वजण. निवासी दिव्यांग शाळा सास्तूर. मोफत दिव्यांग तपासणी. आज सकाळपासून हॉस्पिटलमध्ये थोडंसं बोर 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 वाटलं तर जस्ट थोडंसं बाहेर आलो. इकडं पार्किंगमध्ये आपली गाडी लागली आणि अजून रिटर्नमध्ये. हो का, पाऊस सकाळपासून रात्रपासून कमीच नाही. काय वातावरण आहे थंडगार. तर चला, अजून आतमध्ये जायचं आहे. लेकरांना आणलेली गाडी बिघडल्यामुळं आता दुसरी गाडी घेऊन चाललो. त्याला लावून आलो तिकडं. आता हो काही नवी, आता ह्याच्यामध्ये सोडून यायचं आहे. आपलं हॉस्पिटल.
इकडचे फॅन्स तर काय आहे, ते वरी चढवायचे अजून इथंच आहेत. आता तिसरा दिवस आहे, तिसरा. बघा, मामरा, मामरा, चुरमुरे. कसला भयानक मोठे मोठे असतात बघ. एक दोन नव्हे तर 192 नट आहेत टोटल.